नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य महिला सरकारी कर्मचारी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लालचे बाजू चला आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. महिला कर्मचारी आजच्या युगामध्ये पुरुषाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करीत असल्या तरी त्यांच्या मासिक पाळी कालावधीमध्ये त्यांना होणाऱ्या वेदना त्रासदायक असतात, तरी देखील ते नियमित काम करीत असतात. काही देशामध्ये महिला कर्मचारी या मासिक कालावधीमध्ये सुट्टीची तरतूद आहे. ही भरपगारी अशी तरतूद भारतामध्ये देखील करण्याची मागणी आता महिला कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. या विषयावर आता सार्वजनिक ठिकाणी बोलण्यास पसंती करीत नसले तरी एका न्यूज चॅनलने केलेल्या सर्वेक्षणामध्ये महिलांनी आपल्या व्यथा व्यक्त केल्या आहे. या सर्वेक्षणामध्ये महिलांना मासिक पाळीच्या दरम्यान भरपगारी राष्ट्रीय सुट्टी तसेच पुरुषाबरोबर वेतनाची मागणी करण्यात आली आहे. कारण अनेक खाजगी क्षेत्रामध्ये पुरुषाबरोबर वेतन महिलांना दिले जात नसल्याने ही मागणी महिलांकडून करण्यात आली आहे. तसेच खाजगी क्षेत्रामध्ये महिलांना प्रसूतीनंतर नोकरी गमवावी लागत असल्याचे दिसून आले आहे. सध्या देशामध्ये लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आहे. त्यामध्ये कोणत्याही पक्षाने याबाबत मुद्द्यावर जाहीरनामा प्रसिद्ध केले नसल्याची खंत महिलांकडून व्यक्त केली जात आहे. देशातील केंद्र सरकार अधीनस्थ महिला कर्मचाऱ्यांकडून मासिक पाळी दरम्यान भरपगारी सुट्टीची मोठी मागणी होत आहे. तसेच असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना देखील भरपगारी वेतन आणि मजूर अदा करण्याबाबतची योजना तयार करण्याची मागणी महिलांकडून करण्यात येत आहे. जसे की मासेमारी व्यवसाय करणाऱ्या, ऊसतोडी काम करणाऱ्या, मनरेगामध्ये काम करणाऱ्या, खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अशा असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांना विशेष काम करणाऱ्या सदर मासिक पाळीच्या कालावधीमध्ये सुट्टी घेण्याकरता आर्थिक मोबदला मिळण्याची मागणी केली जात आहे. तर अशा प्रकारे राज्यातील महिला कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक चुका. धन्यवाद.